नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेत येत्या भागात असं दाखवलं आहे की आता अक्षय, रमा तसंच साई ह्या तिघांचा पण खूप मोठा गैरसमज झालेला असतो. साई हा त्याच्या आईला फोन करून सांगतो की रमा ही मला लग्नाला हा बोलली आहे. असं बोलून आता साईची आई म्हणते की जो मी काही तुला तो शालू आणि जो काही चुडा दिलेला आहे तो रमाला दे. असं बोलल्यानंतर ना साई आता आईने दिलेली चुडा आणि साडी हे दोन्हीही घेऊन रमाच्या केबिनमध्ये एका पिऊनला ठेवायला सांगतो. पिऊन साईने सांगितल्याप्रमाणे तो चुडा आणि साडी हे रमाच्या केबिनमध्ये ठेवतो. तेवढ्यात तिथं आणि एक त्याच्यासोबत लेटरही ठेवतो आणि हे सगळं तो त्याच्या केबिनमध्ये ठेवतो. तेव्हा तिथे अक्षय येतो आणि तो ते सगळं बघतच असतो. तेवढ्यात त्याला चाहूल लागते की कोणीतरी येत आहे, पण त्याला हे कळलेलं असतं की ते पानावर कुणीतरी काहीतरी लिहिलेलं आहे. तेव्हा रमा आल्या आल्या अक्षय तिला म्हणतो की हे सगळं हे जे काही लिहिलेलं आहे त्या पानावर पण काहीतरी लिहिलं आहे, ते वाचा आणि त्याचं प्रत्युत्तर द्या. असं बोलल्यानंतर ना रमाला काहीच कळत नाही. रमा अक्षयने सांगितलं आहे म्हणून ते पानावर काय लिहिलं आहे ते वाचते आणि त्याच्यावर असं लिहिलेलं असतं की मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं सांगितलं आहे, आता तुम्हालाही माझ्यापाशी तुमचं मन मोकळं केलंच पाहिजे. असं बोलल्यानंतर ना रमाचा आता खूप मोठा गैरसमज झालेला असतो. रमाला वाटतं की हे सगळं अक्षयने केलं आहे, पण ह्यातलं अक्षयने काहीच केलं नसतं, हे सगळं साईने केलेलं असतं. त्यामुळं रमाला असं खूप मोठा गैरसमज झालेला असतो की हे सगळं अक्षयनेच केलं आहे. त्यामुळं आता रमा खोटं का होईना पण तिच्या मनाला समजूत घालून ती खूप आनंदी असते. आता ती म्हणते, आता तुम्ही माझ्यापुढे सगळं व्यक्त केलेलं आहे, आता मलाही तुमच्या पुढं सगळं व्यक्त केलंच पाहिजे. असं बोलून साईने दिलेली साडी अक्षयने दिली असं समजून रमा ती गळ्याला लावते आणि म्हणते की मी आता माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी तुमच्यापुढं व्यक्त करणार आहेत. आणि हे सगळं करताना लांबूनच साई बघत असतो. साईला असं वाटतं की रमाला माझं म्हणणं मान्य आहे, रमाने मला स्वीकारलं आहे, त्यामुळेच ती त्या साडीकडे पाहून गळ्याला लावत आहे. आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी विसरू नका मुरांबा. रमाचा, अक्षयचा आणि साईचा गैरसमज होईल का दूर हे पाहण्यासाठी विसरू नका मुरांबा. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.